व्यक्तीला आपल्याला ऐकायचं आहे जी व्यक्ती प्रवराची वाघीण आहे, जी व्यक्ती आपल्या भागातल्या, आपल्या घरातल्या, आपल्या खानदानातल्या, आपल्या जवळच्या माणसाचे गुण खूप चांगल्या पद्धतीने ओळखू शकते आणि खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकते, अशा आपल्या सर्वांच्या आणि प्रवराची वाघीण आज खऱ्या अर्थानं लंके साहेबांचा प्रचार करण्यासाठी येत आहे. कारण की एक सर्वसामान्य माणूस, एक तळागाळातला माणूस आपल्यासाठी नेतृत्व करावं, आपला आवाज घेऊन दिल्लीला जावं, यासाठी आज घोगरेताई या ठिकाणी आल्या आहेत. कृषीभूषण लोणी खुर्दच्या सरपंच प्रभावतीताई घोगरे यांना विनंती करते की आपण आपलं जी तुमची तोफ आहे ती इथे डागायची आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, माता भगिनींनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आदरणीय थोरात साहेब, निलेशजी लंके, घनश्याम शेलार व इतर मान्यवर, आपण इथे जमलेला प्रचंड उत्साही जनसमुदाय व माझ्या माता भगिनी, आपल्या हा सगळा प्रचंड जनसमुदाय आणि महिला वर्ग पाहून मला आता वाटायला लागलंय की लंके साहेब नक्कीच तुम्ही लंके साहेबांना दिल्लीला पाठवणार. इतका उत्साह इथे आहे, सर्व तरुण वर्ग उभा आहे. मला सांगताना विशेष आनंद होतो की आज आमची साहेबांबरोबर मी आहे, चौथी सभा आहे आणि मी औपचारिकच बोलणार होते, परंतु खूप आपण सर्वजण इथे आलेला आहात. शहरी भाग आणि ग्रामीण भाग दोन्हीचाही मतदार वर्ग इथे आहे. आज आपण मागील 2019ला ज्या विश्वासाने तुम्ही उमेदवार निवडला तो विश्वास तुमचा सार्थ ठरला नाही, हे सर्वांना माहीत आहे. आज ग्रामीण भागामध्ये दुधाचे भाव, कांद्याचे भाव, ऊसाचे भाव याच्यावरून शेतकरी इतका रसातळाला गेलेला आहे. आणि भाषण करताना जे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते सांगतात का केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि आम्ही ते प्रश्न मांडण्यासाठी केंद्रात जातो. तुम्ही मला सांगा, यांनी दुधाच्या भावासंबंधीचा प्रश्न केंद्रात मांडला का? आज दुधाचे भाव उद्धव ठाकरेजींच्या काळात दुधाचे भाव 35 ते 38 रुपये होते, त्याच्यावरून ते आज 22 रुपयावर आले. सोयाबीनचे भाव 7,000 वरून 4,000 आले. ह्या सगळ्या गोष्टीत शेतकरी इतका त्रासला आणि शेतकऱ्याची इतकी अधोगती झाली. जर हे दुग्ध विकास मंत्री होते, हे महसूल खातं यांच्याकडे होतं, हे म्हणतात आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यासाठी केंद्रात गेलो, मग यांनी केंद्रात सांगायला पाहिजे होतं हिंमत करून की हे दुधाचे भाव वाढले पाहिजे. दुधाचे भाव जर वाढले नाही, सोयाबीनचे भाव वाढले नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन लोणीला जाईल. म्हटले का हे असं शेतकऱ्यांसाठी जर हे त्यांचं प्रतिनिधित्व करतात तर हे सगळे लोक खूप स्वार्थी आहे. फक्त आणि फक्त जेवढे गेले, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, हे जेवढे भाजपमध्ये गेले हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहे, जनतेच्या किंवा सर्वसामान्यांच्या हितासाठी ते गेलेले नाही. तुम्ही आज मीडियावर, टीव्हीवर सगळं पाहता, टीव्हीवर काय चालू असतं म्हणजे ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं हे सर्व तिकडे गेलेले आहेत आणि अशी भाषणं करतात म्हणजे अबकी बार 400 पार, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजे. ग्रामीण भागातील शेतकऱ्याला किंवा सर्वसामान्य जनतेला या गोष्टीचं, महिलांना, आमच्या महिलांना या गोष्टीचं काही घेणं देणं नाहीये, परंतु शेतकरी जगला पाहिजे, ग्रामीण भागामध्ये नवीन नवीन उद्योग निर्माण झाले पाहिजे, आपलं जीवन सुस्थितीत गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं सरकार आपल्याला हवं असतं. परंतु हे सत्तेचं इतकं मोठं राजकारण चालू आहे आणि तुम्ही म्हणाल हे सत्तेचं केंद्रीकरण आहे, तुम्हाला पटतं का हो हे? एकाच घरामध्ये आमदार, एकाच घरात खासदार व जिल्हा परिषद सदस्य, सगळी खाती एकाच घरात, अशी लोकशाही सांगितली होती का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? संविधान याच्यासाठी त्यांनी लिहिलं होतं का, का पुढे हे लोकशाहीचा घात करून घराणेशाही सुरू होईल म्हणून? आणि 19 लाख मतदार असलेल्या दक्षिण नगर, अहिल्याबाई नगर या मतदारसंघामध्ये तुमचा स्थानिक नेता कुणीच दिसला नाही का, का ज्याच्यावर आपण भरोसा ठेवू, जो शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडेल, जो शेतकऱ्यांसाठी MIDC उद्योग, गृह उद्योग आणेल, असा नेता आपल्याला भेटला नाही का? तुम्ही थेट आमच्या उत्तर विभागात, राहता भागात आले आणि तिथला नेता तुम्हाला आयात करावा लागला, हे तुमचं किती मोठं दुर्दैव आहे. आज स्टेजवर खूप मोठे मोठे नेते बसलेले आहेत इकडच्या भागातील. आताच त्या यांनी भाषण केलं का जिल्हा परिषदेचे आमचे 6 सदस्य आहेत म्हणून. मग तुम्ही एक वज्रमूठ करा, ही हुकुमशाही, हिटलरशाही संपवायची असेल तर इथं जेवढे वरती स्टेजवर तुम्ही सर्व बसलेले आहात यांनी शेवटपर्यंत लंके साहेबांच्या मागे उभे राहा. फक्त भाषण ऐकण्यापुरतं येऊ नका. तुम्हाला मी सांगते, शेवटपर्यंत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कुठलंही मागे राजकीय पार्श्वभूमी नसणारे, वर्षानुवर्ष सत्ता उपभोगून मोठं घबाड गोळा करणारे, धनशक्ती नसणारे असा जो सामान्य मुलगा इतकी मोठी हिंमत करून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने इतक्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात लढा देते. तुम्ही माणूस पाहत, 2 तासाची झोप, जेवण कधी मिळतं कधी नाही. साहेब स्टेजवर चढले लंके साहेब, तर थोरात साहेबांनी घाईघाई जवळ बसून घेतलं, इतकं त्यांचं धावपळ.
इतकी त्यांची धावपळ. म्हणजे मला तुम्हाला तरुण मुलांना सांगायचंय, त्यांच्या माग पैसा संपत्ती असं काही नाहीये. त्यांच्या वडिलोपार्जित फार फार मोठ्या गोष्टी, शिक्षण संस्था, कारखाने, ट्रस्ट असं नाहीये. त्यांचं म्हणजे त्यांचं सगळं सामर्थ्य, त्यांची धनशक्ती हे तुम्ही सगळे. ही जनशक्ती त्यांच्या माग उभी राहिली. ज्या वेळेस जनशक्ती एकवटून एक होती तर भल्या भल्यांना ती खाली आणती, हा इतिहास सांगतो. तेव्हा आजचे तरुण, जेवढे तरुण इथं उभे होते, मला खूप आनंद वाटला. माझ्या महिला भगिनी उभ्या होत्या, त्यांची ही शक्ती म्हणजे तुम्ही सगळे. आणि 13 तारखेला एकदम एकोप्याने, कोणावरही गार गरम न होता, हेवे दावे न करता, मला तुला न करता आपल्या नेत्यांसाठी तुम्ही उभे राहाल. आणि 13 तारखेला प्रत्येक ठिकाणी मतदान घडून आणलं पाहिजे. आता मनुष्य घेतलेला तुतारी, तुतारी घेतलेला मनुष्य, अशी जी चिन्ह आहे. आता चिन्ह खूप नवीन नवीन झालेले आहे. सर्वसामान्य महिलांना, ग्रामीण भागातील तुमच्या आई, बहिणी, बायको यांना ह्या गोष्टी कळत नाही. तुम्हाला मी सांगते, घरामध्ये सुद्धा एक तुतारीचं चिन्ह लावून ठेवा, म्हणजे तुमची आई बहीण जाता येता पाहिल, कळेल. आपल्याला वाटतं नाही घरातलंच आहे, आपण सांगू 13 तारखेला, पण आपल्या मागं धावपळ असती. मतदान करून आल्यावर ती म्हणती, बाई मी तर टीव्हीवर हे नाव ऐकलं होतं आणि मला तर असं वाटलं होतं. कुठलाही किंतु परंतु न ठेवता आतापासूनच घरातील प्रत्येक महिलेला, वृद्ध आई वडिलांना सारखं चिन्ह दाखवत राहा की ह्या चिन्हाला मतदान करायचं, कशा पद्धतीनं करायचं. आणि खरंच लंके साहेबांना जर दिल्लीत पाठवायचं असेल तर ह्या सर्व गोष्टी आतापासून सुरू करा आणि ह्या धनशक्तीला घरी पाठवा. आमचे लोणीचे पाहुणे आता लोणीला येऊ द्या. आता नगरमध्ये त्यांचं खूप वास्तव्य झालं, जिल्हा परिषदेच्या बाबतीत म्हणाल, आमदार खासदारकीच्या बाबतीत म्हणाल, त्यांना असं वाटायला लागलं की समाजामध्ये दुसरा कुठलाही माणूस या पदासाठी इथं येऊ शकत नाही. हे आम्ही फक्त सत्तेचे कवच कुंडल घेऊन जन्माला आलो आहोत, म्हणजे आमची चौथी पिढी आहे आणि आता आम्हीच पाहिजे. हे तुम्ही खोटं ठरवा. ही हुकुमशाही, ही हिटलरशाही, हे गावागावामधील दबाव तंत्र हे जर मागे पाठवायचं असेल, आरेला कारे विचारायचं असेल तर संघटित झालं पाहिजे. संघटित आणि वज्रमूठ खूप महत्वाची असते. ज्या वेळेस समाज एकवटून येतो तर भले भले लोक मागे फिरतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस संविधान लिहिलं, पण इतकं उत्कृष्ट आणि जगामधील एक नंबरचं संविधान होतं. गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या हे त्यांनी म्हटलं होतं. आपण गुलाम नाही. तेव्हा मागे पुढे फिरणे, साहेबाबरोबर स्टेटस काढणे, दारं उघडणे हे तरुणांनी बंद करून आम्हाला काम द्या, आमच्या हाताला रोजगार द्या, आम्हाला फ्रीमध्ये काही नको. तुम्ही इतक्या वर्षाने 5 वर्षातून एकदा आम्हाला डाळ आणि साखर वाटतात, ती नको आम्हाला, असं तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे. तुमची बोलण्याची हिंमत झाली पाहिजे. हे सर्व कधी होईल? ज्या वेळेस तुम्ही सगळे संघर्षासाठी उभे राहाल. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुतारी घेतलेल्या माणसाला मतदान करा ह्याचं तुम्ही सगळीकडं सांगा. ही माझी 2 नंबर म्हणजे असं म्हणजे वीट. तेव्हा लंके साहेबांना निश्चितच बदल हा खूप आवश्यक आहे आणि साहेब आम्ही तुम्हाला निश्चितच दिल्लीला पाठवणार आहे.